तर तीन का? <laughs> मग <laughs> तर मित्रांनो, बॉबी भाऊची हवे या पाहिला किती करू राहिले. <laughs> जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आज मकर संक्रांती आहे. तर माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर मित्रांनो, आता पतंग उडवायचे आपल्याला आणि पतंग उडवण्यासाठी आपण दोन पतंगी काढल्या, बाकीचे पतंग पण तशाच ठेवलेल्या आहेत. त्यानंतर म्हणजे एक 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 म्हणजे पतंग जशा कटत जातील तशा तशा आपण पतंग उडवत जाऊ. तर मग मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप खूप मजा येणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आता आपण काढलेल्या पतंगी, दोन पतंगी आता काढलेल्या आहेत. तर त्याच्या कन्नी बांधायचं काम चालू आहे. म्हणजे मेन ही जी दोरी आहे ते याला आमच्याकडे कन्ना बांधणं म्हणतात आणि तुमच्याकडे काय म्हणता तर ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा मित्रांनो. तर अंशू आलेला आहे कन्नी बांधण्यासाठी, तर तो एकदम जबरदस्त बांधतो. कालच आम्ही दोन चार पतंगी कापल्या त्या, बरोबर आहे की नाही?
हो.
हो. तर चला मित्रांनो, आता या दोघी पतंग, तर चला मित्रांनो, आता या दोघी पतंगींना कन्नी बांधतो. कन्नी बांधल्यानंतर लगेच आम्ही जाणार आहे वरती टेरेसवर. तर टेरेसवर पतंग उडवायची आणि आज थोडी हवा पण कमी झालेली, कारण की काल खूप हवा होती आणि दरवर्षीच राहतं, जेव्हा पण मकर संक्रांती येते त्या दिवशी हवा एकदम कमी होऊन जाते आणि मकर संक्रांतीच्या आदल्या 2-4 दिवस हवा एकदम फुल जोरात चालते, तेव्हा तर पतंगसुद्धा हवेतच फाटून जाते. जसं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर असो, आज बघा ट्राय करायचा, उडवायचा प्रयत्न करूयात. तर बाजूचा सनी दादा पण आलेला आहे वरती गच्चीवर, तो पण उडवणार आहे. तर पेज लावणार आहे आम्ही आज. तर चला व्हिडिओ पण बघत राहता, जातो गच्चीवर. आणि आज आपल्याकडं मांजा आहे, कॉटनचा मांजा आहे. बडला डड्याला तर अशी जावं लागते फक्त. <laughs> पाय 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 पाय. हवे या पायरा कसे करू राहिले?
ही उडली नाही ना वो. देखो भाई लोग, अभी हम कन्ना बांधने वाले.
आता मी हिला बांधतो पक्कन, तुझा असं आहे ना.
इथं पाड.
पडून नाही राहिला. सोड.
तू पाड. ही पहिले खाली पाड, खाली इथं पाड. नाही. अरे बाप, नाही पडणार, नाही पडणार. दुसरं घे तिथं आणि डायरेक्ट कांदाची मोठ. आणि इथं पाडा, इथं इथं. कुठे आहे तुझं? घेऊन ये, ठेव ठेव ठेव. ए, ठेव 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 ठेव. ए, ठेव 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 ठेव. हीच नाही, हिची हिची करून घे रे बाई. ही चल तू. ए, नको, ढील दे, ढील दे.
ए काका!
आ, काय बोल?
ए!
काय बोल? आ, काय बोल?
ए! ए, मांजावर मांजावर मांजावर.
ए, काय बोल? डायरेक्ट काय बोल? याची पण टावरी बाई बाबा.
तुला बीपी चढून जाईल बरं.
चालले चालले रे. पहिले सगळे जायचंय उद्या मला. आ, काय बोल? आ, बाई, हवा गेली बर का. ए, बाबी दादा, हवा गेली तुझी.
इच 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 कोणाचा आहे? तर मित्रांनो, बघू शकता किती पतंग आलेला आहे वरती, गच्ची वरती. आता आपण एक पतंग काटलेली, आता एक पेज लागू राहिली.
ए, माझ्या भावाने दोन तिरंगे लुटले.
तर तीन का <laughs>
माझ्या भावाने तिरंगा लुटून आणला माझ्या भावाने.
मग <laughs> तर मित्रांनो, बॉबी भाऊची, तर मित्रांनो, बॉबी भाऊची पण पतंग आपण कापलेली होती आणि आता
ए, लाव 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 लाव. हीच हीच ना, तू हीच ना डायरेक्ट. हीच हीच हीच. लागले का पेज लागले?
सनी भाऊची पण पतंगची पेज लागू राहिली. <laughs> ओय, ओय, अरे कन्ना बांध लवकर.
लागली पेज.
ओय इच कोणाची गेली? आपली गेली. <laughs> हा बांध. तर मित्रांनो, आता आपली दुसरी पतंग बांधू राहिलो. आता आम्ही बघूयात. पतंग तोडून नाही राहिली. एक उडली ती पण अर्धवट फाटून गेलेली आहे. ए यार, काय तोडला?
मग नवीन बांधायला लागेल.
मी तुझं काय डोकं चालायला.
हा बाई, बेकार हवा करताय बाई पोरं.
ए कोणी लुटली? बेकार मांजा जायला होता बरं का पण.
ते काय बुरी आली, बुरी आली.
हा ते बाय किती मांजा गेलेला होता.
ए बिडा ते. ए दादा, उतारून घे खाली. आम्ही बडा अहो गुत्ता झाला आहे.
तू मांजा ओढ रे. अहो मांजा कोणाचा गेलाय?
अहो पाय.
अहो कोणाचा मांजा आहे?
ए बुडा, थांब थांब, दाब मार बेटा.
नाही रे गपरे, त्याचा आहे रे, मागचा यांचा आहे.
येऊ दे, येऊ दे, हळूहळू घ्या तुम्ही, हळूहळू येऊ द्या.
ओढ तू आपला मांजा ओढणार रे, गुत्ता उरायला ना.
ओढू राहिलो ना. बघा. ए गुंडा दादा, गुंडा.
ए आपला मांजा घड ना तू.
<laughs>
अरे भेटल. ए, दुसऱ्या.
अटकली, परत अटकली, गोल गोल अटकली पूर्ण. मग अटकली, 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 अटकली. वड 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 वड. इथंच वड, इथंच वड, इथंच वड. <laughs> ये बाई, खाली किती जमावून गेलते, खाली किती जमावून गेलते माहिती का? बुऱ्या बाहेर पळूनच गेला. तर मित्रांनो, उडवली गेलेली पतंग आपली आणि एक आपण एक बॉबी भाऊची पतंग कापली होती आणि आपली पण एक पतंग गेलेली होती. दोन तर पतंग म्हणजे असंच फाडून टाकलेले होता मी, कारण की पतंग उडत नव्हती आणि आज हवा पण नव्हती त्याच्यामुळे. आता जातोय आम्ही झांजेश्वर मंदिरात आणि तिळगुळ वाटायला पण जायचं आपल्या मित्र मित्र कंपनीमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये. तर आता खाली जातो, खाली येऊन मी पहिले फ्रेश होतो, मग कपडे वगैरे चेंज करायचं ठरलं तर कपडे वगैरे चेंज करेल. जसं तर ब्लॅकच राहील, कारण की आज संक्रांत आहे, त्याच्यामुळे संक्रांतला ब्लॅक कलर जास्त चांगला वाटतो, तर ब्लॅक कलरच होतील. नाही तर आउटफिट चेंज करून गेल. दुसरा पण आपल्याकडे अल्टरनेटिव्ह ब्लॅक ड्रेस आहे, जो आपला सूट घेतला होता त्याच्यावरचा तो, तर तो पण घालून गेला. आणि जायचं आपल्या बाबांच्या दर्शनाला चंदनपुरी गेटवर. तर व्हिडिओ शूट पण बघत राहा मित्रांनो. आणि तिळगुळ वाटायला पण जायचं आपल्या दर्शनकडं आणि मित्र कंपनीमध्ये. तर व्हिडिओ शूट पण बघत राहा गाईच. तर चलो, चाल रे आता, बहुत झाले. तुझे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद तुमच्यावाले भाऊ.
Thank you दादा.
तर मित्रांनो, आता जातोय आपण गावामध्ये. गावात गेल्यावर पहिले आपण सुमितला पिक करायचंय, त्याच्यानंतर तिळगुळ घ्यायचे, मग मित्रमंडळींकडे व बाबांकडे जायचं आपल्याला काय म्हणतात तिळगुळ देण्यासाठी. तर व्हिडिओ मध्ये बघत राहा मित्रांनो, खूप खूप मजा येईल. आणि तुम्ही आपले जेवढे पण सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापैकी 90% सबस्क्रायबर आपला व्हिडिओ बघत नाही, तर 10% जे सबस्क्रायबर ते सर्वच्या सर्व नवीन सबस्क्रायबर आहेत. तर ज्यांनी ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवले मित्रांनो, त्यांनी त्यांनी प्लीज व्हिडिओ बघत जा, जेणेकरून आपल्या चॅनलचे एंगेजमेंट वाढेल आणि लवकर लवकर आपले 1000 सबस्क्रायबर होतील आणि तुमच्या भावाला पण थोडाफार फायदा होईल त्याच्यामुळे. तर मित्रांनो चला, आता जातो मी गावात. गावात गेल्यानंतर पहिले मी सुमितला भेटतो. सुमितला घेतल्यानंतर मग आपल्याला तिळगुळ घ्यायला जायचं. मग तिळगुळ घेतल्यानंतर बाबांकडे व फ्रेंड सर्कलमध्ये आपल्याला तिळगुळ वाटायला जायचं. तर मित्रांनो, आता मी काय जास्त शूट करावं नाही, डायरेक्ट मी आता शूट करेल तर डायरेक्ट सुमितच्या घरी जाऊन शूट करेल. तर चलो.
A few moments later.
तर मित्रांनो, आलेलो आता आपण सुमित भाऊच्या घरी आणि सुमित भाऊ, तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो, आता जातो आम्ही तिळगुळ घेण्यासाठी. मग तिळगुळ घेतल्यानंतर बाबांच्या मंदिरात जायचं आणि जर जमलं जाड्याकडं म्हणजे दर्शनकडे जायचं तर दर्शनकडे पण जाऊन येऊ. इथं जाताना दर्शनाचं दुकान उघडं राहिलं तर दर्शनकडे पण जाईल. तर व्हिडिओ चॅनल बघत राहा मित्रांनो. तर चला आता दर्शनकडे जाऊ. काय वाटतं?
हा, दर्शनकडे जाऊ.
पहिले तिळगुळ घेऊ, मग दर्शनकडे जाऊ, मग बाबांकडे जाऊ. तर चलो.
आपला सोयगावमध्ये गेलो.
तर मित्रांनो, घेतलं गेलं तिळगुळ आणि इथून जवळच दर्शनचं दुकान आहे, तर दर्शनच्या दुकानात पहिले जातो, मग त्याला तिळगुळ देतो. मग तिळगुळ दिल्यानंतर त्याला जायचं आहे आम्हाला गावामध्ये. तर चलो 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 चलो. इंटर पिंटर.
तर मित्रांनो, आलेलो इथं मंदिराजवळ आणि आता बाहेर पार्किंगमध्ये उभे आहेत आम्ही. आता मध्ये जातो, मध्ये गेल्यावर दर्शन करतो. अजून आरतीचं. तर मित्रांनो, इथून पुढचं व्हॉइस म्हणजे आपला माईक खराब झाल्यामुळे, म्हणजे माईक तर खराब नाही झाला, माईकची चार्जिंग गेल्यामुळे आपण पुढं आवाज येत नाही क्लिपमध्ये. तर इथून पुढं आम्ही गेलो तर मंदिरामध्ये. मंदिरात गेल्यानंतर आम्हाला एकदम असं मोकळं दर्शन झालं आणि आरती पण झाली. म्हणजे आरतीची तयारी चालू होती, त्याच्यामुळे आपण काही जास्त शूट नाही केलं. आणि इथं लगेच आपण टीका लावला, म्हणजे महाकालचा टीका लावला. सुमित भाऊनी पण टीका लावलेला होता. आणि लगेच मध्ये गेलो दर्शन करण्यासाठी. तर महादेवांचं एकदम जबरदस्त असं दर्शन झालं आणि आज एकदम जबरदस्त म्हणजे सजवू राहिले ते महाकाल भगवान, म्हणजे आपल्या झांजेश्वर महादेवांना. तर इथून पुढं लगेच गेलो आम्ही, दर्शन केलं. दर्शन केल्यानंतर लगेच निघालो घराकडं. तर घराकडं गेल्यानंतर लगेच आम्ही गेलो दर्शन भाऊकडं. तसं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, पुढं एकदम जबरदस्त व्हिडिओ आलेला आहे. तर चलो. तर मित्रांनो, आलेलो आहे आता दर्शन भाऊकडं. जेव्हा जायच्या वेळेस आपल्या दर्शन भाऊ भेटले नाही, आता भेटलेले आहेत, कारण की तेव्हा ते बाहेर गेलेले होते आणि तेव्हा मी शूट पण केलं नाही. तर आता आलेलो आहे मंदिरातून जाऊन आणि मंदिरात गेल्यावर एक प्रॉब्लेम झाला आपल्यासोबत, तो म्हणजे आपला माईकचा आवाज येतच नव्हता, कारण की मोबाईल म्हणजे माईकला चार्जिंग केलेलीच नव्हती आपण. इतले दिवस झाले, दिवाळीपासून आपण माईक घेतलेला, तर माईकला चार्जिंग झालीच नव्हती. त्याच्यामुळे माईकचा आवाज तुम्हाला आलाच नसेल. आता मी व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर करून पण टाकणार आहे. जरा असं जेवढा म्हणजे जेवढा पार्टचा व्हॉइस गेलेला आहे तेवढा पार्टमध्ये मी व्हॉइस ओव्हर करून पण टाकून देईल. तर असो, तर आलेलं आहे दर्शन भाऊकडं. तर दर्शन भाऊ, तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
सगळ्यात लेट विश करू राहिलो आम्ही तुम्हाला आणि आमच्याकडून तिळगुळ घ्या आणि कडू कडू बोला. तर सतत भांडण होत राहते आमचीवाली.
आमच्याकडून तुम्ही तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड बोला. तर मित्रांनो,
आमच्याशी भांडण करू नका.
तर मित्रांनो, आता जातोय घराकडं आणि या व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा, जरूर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत thank you for watching, bye.